तर kolhapur महानगरपालिकेची निवडणूक आता होणार आहे आणि ही निवडणूक होत असताना ही बहुसदस्यीय प्रभाग रचनेद्वारे होणार आहे. पण ही बहुसदस्यीय प्रभाग रचना ही नागरिकांपर्यंत कितपत पोहोचलेली आहे अ, हेच बघण्यासाठी आज आपण बाजारगेट या एरियामध्ये आलेलो आहोत आणि माझ्यासोबत काही नागरिक आहेत आणि नागरिकांशी आपण गप्पा मारणार आहोत. तुम्हाला काय वाटतंय, आता ही बहुसदस्यीय प्रभाग रचना झालेली आहे, एका भागात अगोदर एकच नगरसेवक होता, आता चार नगरसेवक झालेले आहेत, मग हे तुम्हाला काय वाटतंय, चांगलं वा- वाटतंय, वाईट वाटतंय?
नाही, बरोबर आहे, चार नगरसेवक झालेले आहेत ते बरोबर आहेत. आता मतदाराने आपण ओळखलं पाहिजे, कुणाला मतदान केलं पाहिजे, काय केलं पाहिजे.
अ, मला तर वाटते नवीन काहीतरी आहे, म्हणजे पॅनल पद्धतीनं काय होणार, चार जणं एकत्र जर आलीत तर ते पूर्ण भागाचा विकास एकत्ररित्या चांगल्या पद्धतीने करू शकतील. आधी काय व्हायचं, एकाकडेच ती जबाबदारी असायची. आता फक्त भाग मोठा आहे, मतदारसंख्या पण जास्त आहे, त्यामुळं खर्च पण त्यांचा जास्त होणार त्या येणं. खरं पूर्ण चौघंजणं एकत्र आल्याशिवाय म्हणजे एक पार्ट पूर्ण kolhapur आत होणार याचा, की आधी ऐंशी प्रभाग होते आपले, आता चार प्रभागामुळं हा म्हणजे सगळ्यांची युनिटी दिसणार यात आणि भागाचा लवकरात लवकर विकास होईल असं आम्हाला तर वाटते.
एक्क्याऐंशी.
आता सरकार पण युतीचं आहे म्हटल्यावर सगळी युतीने एकत्र येऊन काम केले तर ते लवकरात लवकर होऊन जाईल. फक्त कोल्हापूरकरांचं हे आहे की बाबा बेसिक ज्या नीड्स आहेत त्या पूर्ण व्हाव्या, मग ते कुठल्या पण पद्धतीनं तुम्ही
तुमच्या काय वाटतंय, तुम्हाला बेसिक नीड्स काय वाटतायत इथल्या भागातल्या, की एक असं काम जे नगरसेवकांनी नगरसेवक झाल्या झाल्या पहिलं त्या त्यावर सही करावी, असं कोणतं काम वाटतं तुम्हाला?
बरोबर. आता बेसिक म्हणजे सगळीकडे आता सोशल media नं रस्त्याचा तर पहिला बेसिक प्रश्न आहे की बाबा रस्ते चांगले वर्षभर सगळ्या चांगल्या सुस्थितीत पाहिजेत आपल्याला रस्ते, बाकी गटर्स असतील, कचरा उठाव पाहिजे वेळच्या वेळ. ही जी बेसिक नीड्स आहेत त्या जर पूर्ण कोण करत असेल तर लोकांना काय बाकीची काही गरज अशी वाटत मला नाही.
थोडं जनतेला पहिला सुरुवातीला हे वाटेल, खरं त्याचा फायदा पण होईल, कारण चार नगरसेवक एकत्र येऊन आमदारच्या लेवलचं काम करू शकतात. परत बेसिक सुविधेत रोड म्हणा, पाणी म्हणा, गटर्स, स्वच्छता, कचरा व्यवस्थापन या गोष्टीवर भर दिला पाहिजे जे कोण नवीन निवडून येतील ते.
पण आता बघा, अगोदर एक होता, एकालाच विचारायचं होतं, आपण जे काही तो डिसिजन घेणारा एकच होता, आता डिसिजन घेणारे चार आहेत, मग आता विकास होईल असं वाटतंय का?
हम्म. चौघांनी एकत्र येऊन एका पक्षाचे असलं तरी होऊ शकते, जर चार वेगवेगळे आले तर मग काय <laughs> राजकारण होणार आणि मग ते विकासाला बाधक होणार.
नाही, चार नगरसेवक झाल्यानंतर भरपूर कामं होतील ना. एका नगरसेवक कुटुंब लक्ष देणार ना. चार नगरसेवक झाल्यावर कामं भरपूर होतील, चांगलं स्वच्छता होईल. तर त्याने लक्ष देऊन करून घेतलं पाहिजे एवढं फक्त.
एका प्रभागामध्ये तीन किंवा चार नगरसेवक निवडून येणार. ह्या ह्या परिस्थितीमुळे कुठलाच नगरसेवक एका भागाला बांधील राहणार नाही. पूर्वी कसं होतं, एक सदस्य प्रभाग होता, भागातल्या लोकांना त्या नगरसेवकाला त्याच्या दारात जाऊन विचारता येत होतं. आता कुणाकडे जाणार? हे चौघजण, चौघं चार भागातले, आपली समस्या कुणाकडे घेऊन जायचं? मी जर आज महापालिकेजवळ राहत असो आणि माझ्या प्रभागात शिवाजीपेठ सामील आहे, साकोली कॉर्नर, त्या भागातल्या नगरसेवकाकडे मी गेलो माझ्या भागातली तक्रार घेऊन, तो माझं सॉल्वच करणार नाही. ही मोठी अडचण आहे बहु बहुसदस्य प्रभागामध्ये. एक सदस्य पूर्वी होतं ते चांगलंच होतं.
तुम्हाला कुठला मुद्दा वाटतोय की एक मुद्दा तो त्यांनी इथला प्रश्न सॉल्व्ह केलाच पाहिजे?
महत्त्वाचा रस्त्याचा आणि त्या खालोखाल पाण्याचं नियोजन, पाणी असून पाण्यासाठी जी बोंबाबोंब होती आहे, पाण्याचं नियोजन आणि रस्ते हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत kolhapur चा विकासच होणार नाही.
अ, आता चार नगरसेवकांना तुम्हाला निवडून द्यायचं आहे, बरोबर, ए, बहुसदस्य प्रभाग रचनेद्वारे, तर काय वाटतंय अगोदरचीच पद्धत चांगली होती का ही नवीन आलेली पद्धत चांगली?
एक नगरसेवक एक प्रभाग असा पाहिजे बघा, कारण एका नगरसेवकाकडे जाता येते आपल्याला. आता त्याच्याकडे गेल्या म्हणणार तेव्हा तिथं तुझं आहे तिथं आहे तिथं असं म्हणणार तो. त्यामुळे एक प्रभाग एक नगरसेवक पाहिजे आपल्याला, एवढंच.
काय नाही, एक एक प्रभाग एक प्रभाग एक नगरसेवक होता, ती पद्धत केव्हाही चांगली.
काय कारण काय
कारण काय म्हणजे प्रभागाचा विकास झाला असता, त्यामुळं त्या प्रभागाच्या लोकांना त्या नगरसेवकाकडे जाता आलं असतं. आता चार सदस्यीय प्रभाग केल्यामुळं कोणत्या नगरसेवकाकडे त्या इकडे इकडच्या भागातल्या नगरसेवकांना पलीकडच्या भागातल्या नगरसेवकाकडे जाऊन भेटून काम करून घ्यायचं अवघड होतंय, ओळख नसती, पळख नसती. त्यामुळं शक्यतो ज्या त्या प्रभागातला नगरसेवक असला तर त्या त्या प्रभागातल्या लोकांना काय अडचण सांगता येते ना.
जी तुम्हाला असं वाटतंय की आता बहुसदस्यमुळे होणार नाही, बहुसदस्य प्रभाग रचनेमध्ये ती अडचण निर्माण होणार आहे असं वाटतं?
हं? शंभर टक्के होणार. बहुसदस्य म्हणजे प्रभागामध्ये एखादा प्रभाग मोठा असल्यामुळं इकडच्या नागरिकांना तिकडं जाऊन काम सांगणं अवघड होणार आहे, किंवा तो नगरसेवक भेटला पाहिजे, तो ज जनसंपर्क असला पाहिजे त्या नगरसेवकाचा, हे महत्त्वाचं आहे. त्यात समजा इकडं का नागरिकांच्या अनेक समस्या असतात, जर ज्यावेळेला जर नागरिक जर त्या ठिकाणी जर त्या नगरसेवकांना भेटायला गेले तर त्या त्यावेळेला ते नगरसेवक उपलब्ध असले पाहिजे, काम झालं पाहिजे, हे महत्त्वाचा भाग आहे त्यातला.
नाही, आता कसं झाले, आता माणसासनी ऑप्शन मिळाला. आता एक नसला की दुसरा, दुसरा तिसरा, चौघा जणांना माणूस भेटू शकते. पहिला कसं एक असायचा, तो असला तर असायचा, त्याला भेटाय वेळ मिळायचा नाही. आता माणसांच्याकडे ऑप्शन आहेत, त्यामुळे काय अडचण नाही, उलट सोपं झालं असं मला वाटतं.
अच्छा अच्छा, आमच्या मित्रांना विचारूया काय वाटतंय आता तुम्हाला? नाही बघा, आता तुम्ही पण एक वोटर आहेत, किती वेळा voting केले तुम्ही आतापर्यंत?
अ, क- पाच ते सहा वेळा केला आहे की vote.
केलेलं आहे, बरोबर.
हो.
अ, आता महानगरपालिका मागच्या वेळी कसं आपण एक नगरसेवक निवडून द्यायचो, आता चार नगरसेवक आहेत. तुम्हाला काय वाटतंय की चा चार नगरसेवक एकत्र आल्यावर काम होईल का, प्रभागाचा विकास, तुमचा नागरिकांचा विकास होईल का?
नागरिकांचा विकास असा होणार नाही, कारण अ, प्रत्येक आपली आपली बाजू बघणार नगरसेवक. मी ह्याचं काम करू काय त्याचं काम करू, त्याला हा निधी आणू का ता निधी आणू, असं ते होत जाणार सगळं. त्यामुळं काय निश्चित नाही, जे तो आपले पोटगी भरण्यासाठी काम करेल.
पण अगोदर पण बघा एकच नगरसेवक होते, अ, पण तेव्हाही भागाचा विकास झालाय का, काय वाटतंय? कारण आता एकच्या ऐवजी चार आलेत, त्यामुळे. येस बोला.
पहिला कसं आहे, तिथं नगरसेवक होते खरं आमच्या भागात इथं क्षीरसागर साहेब असल्यामुळं का नाही इथं मला वाटतं असा कुठला रस्ता नाही आहे की तो राहिलाय करायला. त्यांनी म्हणजे काम चांगले केले आमच्या भागात तर, कारण की आमच्या हक्कीच्या अंतरावर आहेत ते. त्यामुळं इथं आम आम्हाला तर असा कुठला त्रास नाही आहे की बाबा की नगरसेवकामुळे हे तटले काय. आम्ही झालं तर क्षीरसागर साहेबांच्यावर आमचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे. आणि म्हणजे प्रत्येक आमच्या भागातल्या म्हणजे त्यांचा मुलगा पण असले लहान लहान मुलांच्यावर त्यांचं कॉन्टॅक्ट आहे, त्यामुळे काय असा मोठा आम्हाला प्रॉब्लेम येत नाही.
म्हणजे थोडक्यात असं वाटतं की नगरसेवक चार येऊ देत अ, किंवा एक जरी राहिला तरी काम हे होणार.
तुम्हाला सांगू काय मी, इथं चार नगरसेवक येतात किंवा सहा येतात, इथे शहराचे आमदारच राहतात, त्यामुळे आम्हाला काय अडचण नाही.
ओके ओके पण काही कामं बघा ना अ, की महानगरपालिकेद्वारे होतात, नगरसेवकांकडूनच होतात, मग त्यावेळी आपण काय करतो?
आता म्हणजे साधा सोपा विषय. आता तुम्हाला सांगू काय, <clears throat> सगळ्या गोष्टी ठीक आहे. आता जे महानगरपालिका काम काय रस्ता स्वच्छ करणे, गटरी काढणे, ते आता माणसं आम्हाला म्हणजे दररोज येऊन येऊन आमचे एकदम त्यांच्यावर आमचे संबंध चांगले झालेत, त्यामुळे नगरसेवकाकडे जायला आम्हाला लागत नाही. आमच्या भागात असला का अजून इथनं पुढे दहा वर्ष जरी नसला नगरसेवक तर आम्हाला काय अडचण नाही, कारण की क्षीरसागर साहेब इथले आमदार आहेत शहराचे, त्यामुळे आम्हाला तर काय अडचण नाही.
एका प्रभागामध्ये चार नगरसेवक होणार आहेत आता, हे कसं वाटतंय तुम्हाला?
त्यामुळे काय सगळं अवघडच आहे हो ते. कसं आहे माहिती आहे काय, पहिला एक नगरसेवक असताना एक प्रभाग असताना नाही कामं बिमं होत होती हो.
विकास होणार का नाही?
आता चार नगरसेवकडे कुणाकुणाकडे जायचं?
पण बघा ना, एक अगोदर एकच नगरसेवक होता तेव्हाही काय फारसं काम झालं नाही असंही नागरिक म्हणतात.
का कामं करतच नाहीत होय नगरसेवक.
पण नाही, चार नगरसेवक आता होणार आहेत, मग तो सगळ्यांनी मिळून काम चांगलं होणार नाही का?
नाही नाही, चांगलं होणार नाही ते. ते काय उपयोग नाही. आपल्या जे भागातले होते की नाही ते ओळखीचे नगरसेवक होते, येत होते निवडून, कामं वगैरे च- चांगली होत होती. म्हणजे गेल्यानंतर आपला द दबाव होता. आता कसं, आता ते राहणार नाही हो.
आता तो दबाव राहणार नाही.
कोण कोणाकडे जाणार काय काय- काय समजणार. आणि आता सोन्यामध्ये चौकातनं सांगता हे हो, उद्घाटन तिथं करायचे आणि सांगता कुठे उभ्या चौकात करायला लागणार.
म्हणजे प्रभाग वाढला हे पण तुम्हाला मान्य नाही?
होय, मान्य नाही.
अं, पण अडचणी निर्माण, आता प्रभाग पण वाढलाय, पण चार नगरसेवक डिवाइड होऊ शकतात ना, मग काय अडचण आहे?
ह्या अडचणीचा काय संबंध नाही. आणि नगरसेवक कुठल्याही आमचं कुणाचं काय काम नसते किंवा काय नाही.
ओके, म्हणजे अं, बघा, म्हणजे एवढी दिलखुलास माणसं आहेत की अजून दहा वर्ष जरी नगरसेवक नसला तरी यांना फरक पडत नाही, कारण काय यांची कामं बरीच अ, होत आहेत इथं.
तरी चालतंय.
तर अशा पद्धतीनं मिश्र प्रतिक्रिया सुद्धा या नागरिकांकडून येतात.